नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल. शुक्रवारी 16 ऑगस्ट रोजी आक्रोशात आंदोलन रेल रोको व रेल्वे लाईनवर उडी घेऊन आत्मदहन करणे रेल्वे प्रवासी संघ देहूरोडच्या वतीने करण्यात आले. देहूरोड रेल्वे स्टेशन दिनांक 16 ऑगस्ट रोजी तुर्तास आंदोलन तात्पुरते स्वरूपात स्थगित करण्यात आले. रेल्वे अधिकाऱ्यांनी 25 ऑगस्टपर्यंत कालावधी मागून घेतला आहे व वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत 25 तारखेला बैठक घेण्याचे नियोजन केले आहे. त्याचप्रमाणे सर्व मागण्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बोलून 10 प्रमुख मागण्या मान्य करण्यात येईल असे आश्वासन दिलेले आहे. आंदोलनाचे नेतृत्व धर्मपाल तंतरपाळे, सिंधुताई तंतरपाळे, राजेंद्र तरस, अनिल शेठ खंडेलवाल, सुनीताताई चांदणे, बापूसाहेब गायकवाड, साईबू तेलगू, मेघराज तंतरपाळे, किरण कांबळे, अजय बखारिया इत्यादी आंदोलनकर्ते उपस्थित होते.